जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी असाल तर आपलं चॅनल खास शेतकरी मित्रांसाठीच आहे. तर आजचा विषय आपला असा आहे, आपले हरभरा लागवड झालेलीच आहे, बऱ्याच प्रमाणात हरभरा लागवड महाराष्ट्रामध्ये केली गेली आहे यावर्षी. तर त्याच्यामध्ये जेव्हा आपल्या घाटे लागतात, जेव्हा हरभऱ्याला फळं येतात तर त्या फळाला घाटे म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात तर माहीत नाही. तर त्या घाट्यामध्ये मोठ्या प्रमाणात आळी पडते <clears throat> आणि आळीसाठी आपण कीटकनाशक तर घेणारच आहे, त्याचं त्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवला आहे आधीच. पण औषध म्हणलं, फवारणीसाठी औषध म्हणलं की त्याचा खर्च खूप जास्त असतो आणि रिझल्ट त्याचे येतात. तर पण काय असे जुगाड आहे शेतीमधले जे बारकावे जर आपण जर व्यवस्थित बघितले तर आपल्याला अगदी कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न घेता येऊ शकतं. तर आजचा बारकावा आपला असा आहे, जे पक्षी आहेत हे पक्षी शेतात थांबून राहण्यासाठी आपल्याला पक्षी खांब बनवायचे आहे बघा, जे जेणेकरून आपलं जेव्हा हरभरा घाट्यामध्ये येईल तेव्हा आपले ते जे पण आपण केलेलं आहे स्ट्रक्चर उभं त्याच्यावर पाग पक्षी येऊन बसतील आणि त्यानंतर ते आपल्या शेतावरचे ज्या आळ्या असतील त्या आळ्या ते खातील. तर त्यासाठी काही स्ट्रक्चर न बनवता आपण शेतकरी आहे, शेतकरी माणसं आहे, तर आपल्याकडे जुगाड पण भरपूर आहेत. तर त्यासाठी एक असं जुगाड आहे, ही मक्का घेतली मी, मला वाटतं सीझनटाची बहुतेक, आणि ती एका तासापूर्वी भिजत घातली पाण्यामध्ये आणि ती आता पूर्ण भिजली. आणि हे आपलं शेत आहे हरभऱ्याचं, याला एक तीन ते चार दिवसापूर्वी पाणी दिलेलं आहे. तर याच्यामध्ये खूप खाली जास्त ओल आहे, ओलावा आहे, तर त्या ओलाव्यामध्ये आपली मक्का उगवणार आहे. आणि भिजत यासाठी घेतली की तिची उगवण शक्ती चांगली व्हावं आणि ते लवकर जमिनीतून बाहेर यावं, त्यासाठी आपण ती भिजवून घेतली. तर आपलं एक एकरचं शेत आहे, तिकडे पंप चुले आहे, एक एकरचं शेत आहे. तर या एक एकर शेतामध्ये आपल्याला कमीत कमी शंभर ते दीडशे झाडं आपल्याला याची मक्याचे लावायचे आणि त्याच्यानंतर आपलं उत्पन्न मिळणार आहे. पुन्हा जी जी मक्का असणार आहे ती मक्का जनावरांना बी काम येणार आहे, ती चारा आणि कणसं पण तिचे थोडेफार काही कवायना निघणार आहे. तर हा एक जो प्लॅन आहे हा आंतरपीकचं पण काम करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला जेवढे जास्त लावता येईल तेवढे लावायचे. फक्त काय होणार आहे, जेव्हा आपले जे मक्काचा दांडा वाढला आहे त्याची हाईट तीन ते चार फूट झाली तेव्हा त्याची थोडी पडसावली आपल्याला याला घालणार आहे. तर त्या हिशोबानं ते तेवढं नुकसान आपलं हरभऱ्याचं होणार आहे. इकडे एक शेतकरी मित्रांनी काका असते त्यांनी असे खांब उभे केलेत बघा, ते हरणासाठी पण काम येतात, तुम्ही बघू शकत आले. ढवळ्या कलरचे काही टाकलेत, हरणासाठी पण काम येतात, ते मोरासाठी पण काम येतात आणि त्याचबरोबर आपले पक्षी बसवण्यासाठी पण ते काम येणार आहे पुढं. तर आपण शेतकरी माणसं असे खांबगिम न उभं करता आपल्याला परत उत्पन्न त्यातून कसं घेता येईल ते आपल्याला बघायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला दीडशे दोनशे तुमच्या म्हणजे तुमच्यावर अवलंबून आहे तुम्हाला किती लावायचं, पण एका एकरात शक्यतो शंभर ते दीडशे पक्षी खांब पाहिजेत. म्हणजे त्याच्या काय खांब म्हणजे काही दांडे मोडणार आहेत, काही जे मक्का झाडे ते मोडणार आहेत, त्याला आणखी भरपूर लांब जायचे, काही वाळणार सुकणार, त्याच्यामुळे आपल्याला शंभर ते दीडशे लावायचे आहेत. आपले मा मागं सत्तर किंवा असले मागं तरी भरपूर झालेत.
ते लावण्यासाठी मी आता असं करेल, एक दोन तीन चार चार सडी आर एक सरी लावणार आणि एका एका सरीमध्ये दोन दांड्याचं अंतर हे चार ते पाच फूट ठेवणार. तर आजच्यासाठी बस एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.